तर एकदम छान देवपूजा झाली आणि आता थोड्या वेळात आहे ना मी फराळाचं बनवायला जाणार किचनमध्ये. आणि मागच्या वर्षी ना साबुदाणे वडे बनवले होते, पण म्हटलं यावेळेस साबुदाणे वडे नको जास्त. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आजपासून आहे ना नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या ज्या पण इच्छा असतील, जे पण स्वप्न असतील ते पूर्ण हो. आणि आज पहिला दिवस आहे नवरात्रीचा, तर आजचा जो कलर आहे तो आहे Orange कलर. तर मी सुंदर अशी Orange कलरची साडी नेसलेली आहे आणि ही कॉटनची साडी आहे बघा. आणि याची काठ पण खूप सुंदर आहे. ही ॲक्च्युली साडी ना या काठामुळे खूप सुंदर दिसते आणि त्यावर असं डायमंडचं ना मंगळसूत्र मी वेअर केलेलं आहे आणि इतक्या सुंदर वाटे आहे, मोठे आहे बघा. आणि सेम मॅचिंग इयरिंगसुद्धा आहे. आणि आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे, तर म्हटलं नथ घालूया, तर नथ घातलेली आहे गोल्डन कलरची आणि हिरव्या बांगड्या. आणि ही टिकलीसुद्धा मी डायमंडची लावलेली आहे. आता सिम्पल सोबर लुक आहे, मेकअप पण एकदम सिम्पल आणि एकदम बेसिक केलेला आहे. तर नवरात्रीचा आजचा फर्स्ट डे आहे, तर फर्स्ट डेचा लुक असा आहे माझा. आणि देवपूजा तर झालेली आहे, आता आपल्याला घटाची तयारी करायची आहे आणि सगळं सामान वगैरे तर आणलेलं आहे मी कालच. पूजेची पानंसुद्धा मला मिळाली आणि साध्या सोप्या पद्धतीने मी पूजा करत असते, घट मांडत असते. तर हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार. तर मी तर तयार झाले, त्यासोबत मी परिबेला सुद्धा छान तयार केलेलं आहे आणि इथे आम्ही सगळ्यांनी मेहंदी काढलेली आहे बघा.
हे मग किती छान आहे.
कलर पण इतका छान आलेला आहे.
थांबा थांबा थांबा. वा.
त्या पहिला आपण दिवाळी होतं का पप्पा?
आणि मला असं वाटतं खूप महिन्यानंतर मी ही मेहंदी काढली. काय म्हणते परी?
माहिती दिवाळी होतं ना त्यावर माझ्यासोबत 5 years तर त्यावर पिंक वालं होतं.
हो.
हा.
आणि घटाची ना तयारी करण्या अगोदर मी उंबरठा आहे ना त्याची पूजा करणार आहे. आणि आजच्या दिवशी ना ती पूजा केल्याने ना खूप काय म्हणतात शुभ असतं, तर ती पूजा करून घेणार आहे. आणि पूजेसाठी जे जे सामान आणलेलं आहे मी ते पण तुम्हाला पटापट दाखवते. चला. तर उंबरठ्याची पूजा करण्यासाठी मी इथे हळदीचं पाणी करून घेतलेलं आहे. इथे हळदी कुंकू तर लागणारच आहे आपल्याला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आहे ना जेव्हा आता भारतात होतो ना, तर तेव्हा ना आपण ग्रेट मीट ठेवलं होतं. तर त्या ग्रेट मीटच्या वेळेस आहे ना मला आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबरने ना काही गिफ्ट दिले होते. म्हणजे हे रांगोळीचे साचे हे पण दिलेले आहे आणि अजून हे एक दिलेले आहे. तर त्यांना असं वाटतं इथं का हे साचे इथे मिळत नाही, त्यामुळे मग त्यांना असं वाटलं का कोमलताईला ही भेटवस्तू देऊ जेणेकरून मग कोमलताईला एकदम सोपं पडेल रांगोळी काढण्यासाठी. आणि ज्यांनी पण मला आहे ना ही भेटवस्तू दिली ना, तर खरंच तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि हळूहळू जशा जशा वस्तू मी वापरेन ना तर तसं तसं मी सगळ्यांचं मनापासून आभार मानेन. चला.
तर आता आपण उंबरठ्याची पूजा करून घेऊ. हे सगळं मी स्वच्छ करून घेतलं होतं सकाळीच. ही जागा पूर्ण आहे ना स्वच्छ करून घेतली. तर जास्त डाग बसायला नको हळदीचे, म्हणून ना मी थोडं पातळ पाणी केलेलं आहे. आता थोडा वेळात आपण आहे ना पूजा करणार आहोत, म्हणजे घटाची तयारी करणार आहोत. आणि इथे ना मागच्या वर्षी मला ना सात धान्य मिळाली होती, पण यावेळेस ना मला ती सात धान्य मिळाली नाही, म्हणून घरातले जे आपली अख्खी धान्य आहे, अख्खी कडधान्य आहे ना, तर ती घेतलेली आहे. म्हणजे मूग, मटकी, हिरवे मूग, चणे, परत हे वाटाणे आणि थोडेसे तांदूळ आणि गहू मला मिळाले नाही. मी खूप शोधले, खूप शोधले, पण नाहीच मिळाले. म्हटलं काय हरकत नाही आहे, हे घरातले जे सात धान्य आहे ना ते मिळून आहे ना आपण पेरू या मातीमध्ये. आणि हे बघा, ही आहे काळी माती, तर ही घेतलेली आहे. आणि पूजेचे जे भांडे आहे ती पण स्वच्छ करून घेतली. इथे नारळ, आणि हां मला नारळाबद्दल सांगायचं आहे, भरपूर जणांचे प्रश्न येतात का नारळ असा सोललेला नसावा, तो पूर्ण असा भरीव असावा, पण इथे ना असा पूर्ण आहे ना नारळ मिळत नाही, तर इथे ना असा सोललेलाच नारळ मिळतो, फक्त वरती ना अशी शेंडी असते. पण मग अशाच नारळाची ना पूजा करावी लागते, म्हणजे जसं आपल्याला कळस मांडायचा असतो मग हेच नारळ घ्यावं लागतं. आणि यावेळेस मला ना ही आपली नागलीची पानं मिळाली, पूजेची पानं मिळाली, आणि बघा किती मोठी मोठी पानं आहे. तर हे एवढं एकच पॅकेट राहिलं होतं, तर मग मी घेतलं. अरे माझ्याच नशिबात होतं म्हणून तर मी ते घेतलं. आणि यावेळेस ना आपल्या गार्डनमधली ना वेगळी फुलं घेतलेली आहे मी, हे बघा. आणि हे इथे मी याच्याने ना रांगोळी मांडणार आहे, तर कशी तर ते पण मी तुम्हाला दाखवणार. इथे आहे हळदी कुंकू. तर चला आता आपण ते सगळं घेऊन जाऊ वरती आणि छान घट मांडूया. तर सकाळी छान देवपूजा झाली बघा. आणि आपली इथे कसं अशी परडी असते, त्यामध्ये आपण आहे ना असं कळस ठेवतो आणि आजूबाजूला आहे ना धान्य पेरतो. तर इथे अशी परडी मिळाली नाही, पण हे असं मिळालं मला, तर म्हटलं ठीक आहे, यामध्ये मी आता माती वगैरे किंवा कळस वगैरे असं मांडणार. आणि कशा पद्धतीने मी घट मांडते, सोप्या पद्धतीने, साधी पूजा असते माझी, ते सगळं सांगणार मी. आणि त्याचबरोबर काय चुकलं असेल तर देवीला सांगते की मला माफसुद्धा करावं. चला आपण अगोदर कळस भरून घेऊ. तर कलशाला मी आता स्वस्तिक काढून घेत आहे. आणि त्यानंतर 5 बोटं असं लावून घेणार मी.
आणि कलशामध्ये मी तांदूळ, परत काही पैसे आणि हळदी कुंकूसुद्धा वाहिलं आहे. आणि इथे मी कलशामध्ये पूजेची पानं आता व्यवस्थित लावून घेणार आणि 5 पानं लावून घेणार. पण इथे पानं थोडी मोठी आहे आणि कलश छोटा झालेला आहे, पण नेक्स्ट टाईम मी मोठा कलश आणणार. आणि त्यामध्ये नारळ मी असं व्यवस्थित ठेवलं आहे आणि इथे व्यवस्थित कलशाची मांडणी झालेली आहे. आता ही परडीच आहे, तर यामध्ये मी आता माती टाकून घेणार. तर माती टाकून झाल्याच्यानंतर सगळे धान्य आता व्यवस्थित त्यामध्ये पसरवले आहे आणि त्यानंतर परत माती टाकलेली आहे आणि उरलेली जी कडधान्य आहे ती पण मी व्यवस्थित पसरवली त्यामध्ये. आणि इथे व्यवस्थित त्यांना कलशाची मांडणी केलेली आहे. मंगळसूत्र आणि नथसुद्धा घातला आहे. आणि इथे आपली बागेतली जी फुलं आहेत तीसुद्धा आता मी वाहते. आणि इथे हळदी कुंकू आणि अक्षता वाहते घटाला. आणि इथे आजूबाजूला आहे ना मी थोडंसं पाणी असे टाकते जेणेकरून माती ओली व्हावी. ऑलरेडी माती थोडी ओली होती, पण आता त्यामध्ये आपण कडधान्य टाकलं आहे, तर मग म्हटलं माती अजून थोडीशी ओली करावी. आणि हे बघा सुंदर अशी रांगोळी आहे. आणि हे रांगोळीचे ना आपण साचे म्हणू शकतो, तर ते इथे व्यवस्थित मी असे मांडलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता इतकी सुंदर रांगोळी दिसते ते. आणि रांगोळी अशी मांडून झाल्याच्यानंतर इथे मी अखंड दिवा तयार करते, त्यामुळे कापसाची वात मोठी तयार करते. आणि इथे अखंड दिवासुद्धा तयार झालेला आहे. आणि इथे मी आता दिवा लावते. आणि इथे धूप लावते मी. तर पूजा व्यवस्थित मांडून झालेली आहे. आता आपण आरती करून घेऊ. हे बघा छान असा कळस मांडलेला आहे मी आणि नथ पण घातलेले आहे. आणि हा अखंड दिवा आपला आणि धूप लावलेला आहे. आणि धूप लावलं तर एकदम प्रसन्न वाटतं. चला आता आपण आरती करून घेऊ आणि हे वरती झाकण लावून घेते मी. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची, दुर्गे दुर्घट बारी तुझ विन संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी. गणपती बाप्पा मोरया, महालक्ष्मी माता की जय, तुळजा भवानी माता की जय.
तर छान पूजा झाली आणि घट पण बसून झाले, तुम्ही ते बघितलं तर आता एकदम प्रसन्न वाटते आणि नवरात्र आहे आता वाटायला लागलेलं आहे. तर ते सगळं झाल्याच्या नंतर आता मी फराळामध्ये काय बनवणार आहे ते तुम्हाला मी दाखवेन. त्यासोबत ना आमच्या सगळ्यांसाठीच मी बनवते आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे नवरात्रामध्ये साबुदाणे पण चालतात, परत आहे ना भगर पण चालते. तर मी म्हटलं साबुदाणे तर आपण नेहमीच खातो, तर मग यावेळेस म्हटलं भगरीचे डोसे बनवूया. तर मी 2 तासापूर्वी काय केलं, भगर, थोडेसे साबुदाणे आणि थोडेसे शेंगदाणे ना हे भिजत ठेवले होते 2 तास आणि याला आहे ना आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे, जास्त पाणी न टाकता. आणि यामध्ये मग कोणी जिरे खात असेल तर जिरे टाका, कोथिंबीर टाका. आमच्या घरात पहिल्यापासून उपवासामध्ये चालतात म्हणून मग मी ते यूज करणार आहे. तर चला अगोदर ना हे सगळं ग्राइंड करून घेते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. तर इथे काय होतं, कधी कधी इंडियन स्टोअरमध्ये कधी कधी भगर अवेलेबल असते, कधी कधी अवेलेबल नसते, पण लकीली मला मिळाली तर मी मग घेऊन आले. तर इथे बटाटे सुद्धा मी बॉईल करून घेतलेले आहे. याची पण मला बटाट्याची भाजी बनवायची आहे आणि थोडी पातळ असते आणि या भगरीच्या डोस्यासोबत आहे ना अप्रतिम लागते, दोघांचं कॉम्बिनेशन एकदम छान आहे. पण अगोदर हे सगळं ग्राइंड करून घेते, नंतर मग लगेच मला भाजी बनवता येईल. चला, तर जे भगरीचं जे बॅटर होतं ते ऑलरेडी मी ना ग्राइंड करून ठेवलेलं आहे आणि छान अशी स्मूथ पेस्ट केलेले आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला आता पातळ बटाट्याची भाजी बनवायची आहे. इथे मी 2 उकडलेले बटाटे ना सोलून आहे ना छान कट करून घेतलेले आहे. यामध्ये ना मी भाजलेले शेंगदाणे घेतले, थोडी कोथिंबीर आणि हिरवी मिरची, त्याची सगळी छान अशी पेस्ट करून घेतली मी. आणि हो, माझा उपवास आहे, मी 9 दिवसाचे ना उपवास नाही धरत. ज्या दिवशी नवरात्र बसतात ना तर त्या दिवशी मी उपवास धरते आणि दुसऱ्या दिवशी सोडते. आणि ज्या दिवशी नवरात्रीचे पूर्ण दिवस होत असताना त्याच्या आदल्या दिवशी मी उपवास धरते आणि मग दुसऱ्या दिवशी उपवास सोडते. उठता बसता उपवास धरते मी. तर बघा इथे तेल गरम झालेलं आहे, यामध्ये आता आपण जिरं टाकून घेणार आहोत. छान, तर जिरं छान फुललेलं आहे. यामध्ये आता आपल्याला उकडलेले बटाटे टाकायचे आणि ते जस्ट मिक्स करून घ्यायचे तेलामध्ये 10-15 सेकंद फक्त. आणि ही जी पेस्ट केलेली ना आपण हिरवी मिरची, कोथिंबीर आणि शेंगदाणे याची पेस्ट यामध्ये टाकायची, मिक्स करून घेऊ. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही घट्ट आणि पातळ करू शकता. मीठ टाकायचं, 3 ते 4 मिनिटं यांना स्लो गॅसवर ठेवायचं. झाली ही बटाट्याची पातळ भाजी. त्याच्यानंतर आता गरमागरम मी डोसे करायला घेईन. तर तवा छान गरम झालेला आहे, आता थोडं पातळच केलं आहे मी. आणि त्यावर मी ना तुपाचा वापर करणार आहे.
छान आणि एकदम मस्त असे जाळीदार होतात डोसे. आणि तुम्ही जास्त पातळ केले ना तर मग अजून छान आणि क्रिस्पी होतात. थोडंसं जर घट्ट केले ना तर थोडे नरम होतात. असं कुरकुरीत होण्यासाठी मग थोडंसं असं पातळ केलं आणि तुम्ही बघू शकता जाळी आलेली मस्त. आणि याच्यामध्ये छान अशी कोथिंबीर वाटलेली आहे ना, त्यामुळे थोडासा असा ग्रीन कलर आलेला आहे त्याला.
Wait, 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 wait. आता हिला दे, हिला दे.
तर छान आणि असा क्रिस्पी झालेला आहे डोसा. हे बघा, त्यासोबत ही अशी मस्त झालेली बटाट्याची भाजी. एकदम सिंपल आहे. तुम्हाला जर तुपाची फोडणी द्यायची असेल ना तर तुम्ही तुपाची फोडणी सुद्धा देऊ शकता. मी इथे तेल वापरलेलं आहे. तर फराळाचं करून झाल्याच्यानंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी मी आवरत होते आणि ते आवरून झालं आणि आता मी किचनमध्ये आले आहे आणि बेला पण झोपले आहे. तर वातावरण इतकं गार आहे ना आणि काल रात्रीपासून आहे ना खूप थंडी वाजत होती आणि आता पण एकदम थंडी वाजते, म्हणजे आपण म्हणू शकतो बर्फासारखी थंडी वाजते आणि मध्ये मध्ये ऊन पण येणं चाललं आहे. आणि आता मी थोड्या वेळाने चहा ठेवणार आणि आता उपवास आहे तर चहाची गरज आहे. आणि तर किचनचं आवरून झालं आणि डिशवॉशरमध्ये मी भांडेसुद्धा लावली आणि आता वाजलेले आहे 4:45 आहे बघा. तर आजचा जो दिवस आहे ना इतका पटकन निघून गेला आणि सकाळी कामात होते, त्यानंतर मग पूजेचं, माझं आवरणं, परिबेलाचं आवरणं, नंतर फराळाचं बनवणं. तर हे जे 10 दिवस आता आजपासून जरी ना नवरात्र सुरू जरी झाली ना तरी पण हे 10 दिवस कधी पटकन निघून जाणं कळणारच नाही. तुम्हाला काय वाटतं?
हो ना, नाही असंच असतं ते.
<laughs>
हे 10 दिवस आणि गणपतीचे दिवस असतात ना, खूप पटकन निघून जातात नाही का?
हो. आणि आता यावेळेस तरी पण आपल्याला नवरात्रीच्या निमित्ताने म्हणजे सारखं बाहेर जाणं असणारच आहे, हे की नाही?
हो.
तर ते सांगितलं मी त्यांना काय काय असणार आहे इथे.
हं.
आणि
पण इंडियामध्ये कसं आजपासूनच आणि नाही, उद्यापासून दांडिया सुरू होऊन जातील.
ते आजपासून पण खेळतात काही ठिकाणी.
हा, खूप कमी खेळतात.
हो.
आजपासून सगळ्याकडे पूजाही असते ना.
पूजा, हा, भरपूर जणांकडे घट सुद्धा बसत असतील किंवा भरपूर जणांचे ना 9 दिवसाचे ना 9 उपवास सुद्धा असतात.
हो, तर उद्यापासून मग दांडिया सुरू होऊन जाईल.
हो ना, दांड्या सुरू. आणि ते एक मला असं निमित्त असतं नाही का, बाहेर जाणं, परत ते खेळणं. आणि नवरात्राची खूप जण वाट बघत असतात ते कधी येणार, कारण की त्यानिमित्ताने गरबा, दांड्या आणि गुजराती लोकांसाठी तर ते खूप त्यांचा स्पेशल सण असतो, म्हणजे हा त्यांचा मेन सण असतो, हे की नाही?
हो.
तर काल इंडियन स्टोअरला माझी मैत्रीण भेटली, गुजराती आहे ती, आणि तिची ना आजपासूनच आहे ना प्रॅक्टिस सुरू झाली. तर ती म्हणते आमचा हा एकच म्हणजे महत्त्वाचा सण असतो आणि तेव्हा मग आम्हाला प्रॅक्टिस करायला मिळते. जेव्हा पण इथे दांड्याचा इव्हेंट होतो ना तर त्या दिवशी त्यांचा परफॉर्मन्स असतो, तर मग ते 8-10 दिवस आहे ना मस्त प्रॅक्टिस करतात आणि मग तो परफॉर्मन्स पण मी तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. पण छान वाटतं मग असं वेगवेगळ्या मैत्रिणींना भेटून त्यांचे जे कल्चर आहे ते जाणून घ्यायला, आहे की नाही?
हो आणि तसं.
आणि आजचं वातावरण तुम्ही बघू शकता आणि हलकंसं ऊन पण आहे. आणि इथे मनोज आहे ना गाडी क्लीन करताय, सगळ्या वस्तू बाहेर काढून ठेवला. वेळच मिळत नव्हता, फायनली आज त्यांना वेळ मिळाला.
<laughs> मग काय क्लिनिंग गाडीची?
हो ना, गाडी दोन म्हणजे एक दोन वीक झाले, झालीच नाही ना क्लिनिंग, तर म्हटलं करून घेऊ आपण.
हो हो. या दोघींचे कपडे चेंज केले जस्ट. आणि बेला तू काय खाते? परी ते माझा उचल तर पडलं बघ, ते तुटून गेलं परी. हो ना. काय बाबू चीज खाते तू? तुला आवडतं का चीज?
खूप आवडतं.
खूप आवडतं. तू टिफिनमध्ये पण नेते ना कधी कधी चीज थोडंसं, हो ना?
कारण की आजच सकाळी खाल्ले, मग आता परत खाते. मी म्हणली बेला की ना उद्या लंच बॉक्स मध्ये दे स्कूलला, पण आताच खाऊन टाकलं.
काल इंडियन स्टोअरला गेले होते ना, तर छान मेथीच्या जुड्या मिळाल्या मला, फ्रेश होत्या एकदम. तर म्हटलं आता ना छान निवडून ठेवते आणि उद्या मला आहे ना उपवास सोडायचा आहे, तर मग कसं पूर्ण स्वयंपाक बनवताना परत मग ही निवडा निवडी नको. आणि इथे पण आहे ना मी मटकी भिजवली होती, आता ती पण स्प्राउट मेकरमध्ये ना ठेवली आहे. आणि या स्प्राउट मेकरबद्दल मला खूप लोकं विचारतात, जेव्हा पण मी असं काही मोड आलेलं धान्य दाखवते, सगळे म्हणतात तू हे स्प्राउट मेकर कुठे घेतलं? तर हे मी इथलं जे स्टोअर आहे ना तिथूनच घेतलं होतं. मला असं वाटतं हे 10 युरोला काहीतरी घेतलं होतं मी. आणि तुम्हाला जर असं स्प्राउट मेकर पाहिजेच असेल तर आपल्या इथे ॲमेझॉनला पण आहे ना भरपूर अवेलेबल असतात, तर तुम्ही तिथून मागू शकता. आणि असं कपड्यामध्ये वगैरे बांधायची गरज नाही पडत, फक्त भिजवलेल्या धान्यामध्ये टाकायचं आणि दुसऱ्या दिवशी छान मोड येतात. तर आता मला असं वाटतं मी गेल्या 2-2.5 वर्षापासून हे वापरते, तर आता उद्या सकाळपर्यंत छान मोड येतील. आता मी काय करते, हे मेथीची भाजीला छान निवडून ठेवते, कारण की आता कसं हळूहळू थंडीला सुरुवात झालेली आहे ना, तर आपल्या इथे पण कसं थंडीमध्ये ना भरपूर मेथीची भाजी येते. तर इथे पण ना थंडी जशी सुरू झाली ना तेव्हा ना मेथीची भाजी ना अवेलेबल असते इंडियन स्टोअरमध्ये. तर मग जास्त तर बेला मला विचारते तू याच्यासोबत काय करते, तर मी काय केलंय, अगोदरचं नारळ होतं ना तर त्याचं जे वरचं कवर आहे ना ते सांभाळून ठेवलं होतं, कारण की आपल्याला घरात आहे ना धूप फिरवण्यासाठी. आणि आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि म्हटलं घरात आहे ना धूप फिरवावं. आणि तिला हां ते जय जय बाप्पाचं असतं बाबू.
मम्मा, काय ते?
आणि हे धूप फिरवण्यासाठी माहिती तुम्हाला का, मागच्या वेळेस आम्ही आता भारतामध्ये गेलो होतो ना, तर त्या वेळेस ना आम्ही सगळं पूजेचं सामान घेतलं होतं, तिथून हे धूप फिरवण्यासाठी हे पण घेतलं होतं. तर हे छान गरम करून घेईल मी एकदम. आणि त्यानंतर हे धूप आहे, तर त्याने सांगितलं हे सगळ्यात चांगलं धूप आहे म्हणून मग आम्ही थोड्याच प्रमाणात घेतलं, कारण की थोडंसं जरी टाकलं तरी पण आहे ना छान धूप होतो. हे बघा छान गरम झालेलं आहे. तर आता आपण वरती देवाऱ्याजवळ जाऊ, तिथे धूप दाखवू आणि मग नंतर पूर्ण घरात धूप दाखवू.
आणि इतकं पॉझिटिव्ह वाटतंय ना. आता हे मी वरती देवाराजवळ ठेवून देईन. तर आता वाजलेलं आहे 7:15 आणि धूप वगैरे सगळं दाखवून झालेलं आहे. तर आता संध्याकाळी ना साबुदाण्याची खिचडी बनवायची आणि मनोजला साबुदाण्याची खिचडी ना खायची इच्छा झाली. तर मग मी 5 वाजता आहे ना हे साबुदाणे भिजत ठेवले होते बघा, आणि 2-2.5 तासातच हे बघा एकदम छान आणि एकदम मोकळे आणि मस्त असे भिजलेले आहेत. तर मी लोखंडाच्या कढईमध्ये मी याला बनवणार आणि दाण्याचा कूट मी ऑलरेडी भरपूर वेळेस करून ठेवते, पण खूप वेळेस लागतो हा दाण्याचा कूट, म्हणून मग काय होतं लगेच संपतो, म्हणून आता परत करायला ठेवलेला आहे. चला आता साबुदाण्याची खिचडी बनवून घेते मी. तर यावेळेस साबुदाण्याची खिचडी ना मी लोखंडी कढईमध्ये बनवली, तर अजूनच छान आणि एकदम मोकळी झाले बघा. तर सगळ्यांचं जेवण झालेलं आहे, जेवण म्हणजे फराळाचं झालेलं आहे. आणि आज मी ना जे बनवलं होतं ना फराळासाठी तेच सगळ्यांनी खाल्लं, कारण की सगळ्यांना तेच खायची इच्छा होती, तर म्हणून मग थोडं जास्त प्रमाणात मी बनवलं होतं. आणि परी ऑलरेडी ना झोपलेले आहे, 7:30 8च्या मध्ये ना परी झोपते आणि आता 8 वाजलेले आहे ऑलमोस्ट. आणि बेलाची 3 तास झोप झालेली आहे, तर बेला थोडा उशिरा झोपणार. आणि मनोजचं पण आज काम भरपूर झालं ना, आज क्रिकेट पण खेळायला गेले, परत गाडी पण क्लीन केली.
पण आज रविवार होता, तर मग आज ते कामं करून घेऊ म्हटलं, आणि झाले सर्व कामं, तर मग बरं वाटतं.
हा ना, <laughs> हो ना. तर म्हटलं चला आता व्हिडिओला एंड करते. आणि आज सकाळचा पूर्ण दिवस आहे ना कामात गेला, मग देवपूजा आणि मग बाकीचे सगळे घरातली जी कामं होती ती सगळी तुमच्यासोबत मी शेअर केली. आणि आजचा लुक पण मी तुमच्यासोबत शेअर केला आणि अजून मी साडीमध्येच आहे, तर म्हटलं नंतर सगळं चेंज करता येईल. आणि नवरात्रीचा जो फील असतो ना तो पूर्ण फील घ्यायचा होता, नाही तर नॉर्मली आपण नॉर्मल कपड्यांमध्ये असतोच, बरोबर आहे का नाही. तर आज ऑरेंज डे होता आणि उद्या आहे व्हाईट कलर, तर व्हाईट कलरची साडी मी ऑलरेडी काढून ठेवलेली आहे. तर तुम्हाला आज नवरात्री स्पेशल ब्लॉग कसा वाटला तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.